शुभ सकाळ सर्वांना. आता 5 वाजलेले आहेत आणि रात्री थोडासा राजमा आपला भिजवायचा राहिला होता, तो भिजवला. एक वाजेपर्यंत आराम केला, झोप घेतली. 2 दिवस मुलांनी पण जागरण केलेलं होतं, जास्त करून आज त्याला नाही लावलं, मीच गेले होते. 1 वाजेपर्यंत झोपले. एक वाजता उठल्यानंतर जे राहिलेले 2 सारे होते राजमाचे ते भिजवले आणि एक अर्धा एकरची ऊसाची वाटणी भिजवली. तिथं पाणी लावून जमत नाही, कारण जरा लांबणी अंतर थोडंसं कमी आणि पटकीनं लगेचच भिजलं जातं, त्याच्यामुळे त्याला एक दोन म्हणजे 1 एकर आपल्याला ना उभा राहूनच भिजवावं लागतं. अर्ध्या अर्ध्या एकरच्या वाटण्या आहेत आपल्याला त्या. आणि लगोलग लगेचच आता 4 वाजता भिजायचं झालं आपलं, तर लगेच म्हणलं म्हणजे लगोलग लगेच शेण टाकून घ्यावं, कारण आता जर का म्हणजे झोपायचं तर हेच नाही, झोपलं तर तशीच झोप लागन. म्हणलं आता म्हणलं झोपणंच नको, शेण टाकून घ्यावं म्हणलं. आणि शेण टाकलं, शेण टाकून घेतलं. आणि तिकडं 2-3 दळणं आलेले ते दळणं पण टाकले, शेण टाकत टाकत दळणं पण झालं आपले. आणि आता आहे ना म्हणलं ब्रश करावा ना चहा घ्यावा. आणि पाण्यात होते, दारी चालू होते, हे होते, काम चालू होतं तोपर्यंत काही नाही वाटलं. आणि पाण्यातून बाहेर निघाल्यानंतर हे काम हे झाल्यानंतर ना आता थंडी वाजायला लागली. आणि दारी चालू असता पाण्यात जरी होतं ना तरी पण एवढं थंडी वाजत नव्हती, पण बाहेर निघाल्यानंतर एक थंडी वाजायला लागली. तर शेण टाकून झाले, मला ब्रश करते आणि चहा करते, चहा घेते अगोदर, बरं वाटेल जरा. असे झोप पण आता आल्यावर झाली डोळ्यावर, पण झोपायचं नाही, झोप लागली तर तशीच झोप लागेल. तर अगोदर आपण ब्रश करून चहा घेऊ. आणि आज आहे ना लिंबाचा, कडुलिंबाचा काढा घेतलेला आहे. तर हे ह्याच्यासाठी आहे ना रात्रीचंच पानं हे ते पान जे लिंबाचा फांदी असते ना ती एक फांदी मोडल्यानंतर आहे ना त्याचा जो पाला आहे ना पाला सगळा ओरबडायचा आणि त्याच्या जे काड्या असतात ना तर फक्त त्या काड्या अशा एकत्र धरायच्या, अशा मोठी असं ह्याच्यामध्ये सगळ्या जुळवून धरायच्या. आणि की तुम्ही असं एक दगड म्हणजे पाटावर वंटा असतो ना किंवा एखादा असा थोडं दुसरा दगडावर एखाद्या ह्याच्यावर पण तुम्ही असं थोडंसं चेचून घ्यायचे आणि ते पाण्यामध्ये काड्या बुडवायच्या. त्याचा सगळा रस आहे ना त्या ह्याच्यामध्ये हे करायचा, पाल्याचा नाही रस प्यायचा कधी पण, काड्याचा काड्या असतात ना त्याच्या, तर त्या काड्या ठेचूनच त्याचा रस काढायचा. आज लिंबाचा काढा घेतला आहे, कडुलिंबाचा. आणि बघा लिंबाचा काढा घेतला आणि लगेचच चहा घेतला, कारण तितका हे करायला हे नव्हतं, म्हणजे वेळ म्हणजे नव्हतं, लवकरच थोडंसं जरा थंडी वाजत होती, तर लगेचच चहा घेतला त्याच्यावर. आणि आहे ना चूल पेटवून घेतली, चूल पेटवून घेतली, पाणी एकदा ठेवलं ना सगळं काम उरकेपर्यंत आहे ना चांगलं कडकड येतं असं पाणी गरम होतं. तर चूल पेटवून घेतलेली. आणि जी पहिली जी चूल पेटवायला आहे ना ते गौरी होती, गौरीमुळे ना चूल लवकर पेटल्या जायची, लगेचच ते हे होतं ना पेट घेते आणि त्याचा हार पडतो गौरीचा, त्याच्यामुळं चूल पेटवायला सोपं पडत होतं. पण आता गौऱ्या लावायला थोडंसं जरा हे करतात, हे म्हणजे जास्त कुणी गौऱ्या लावायचं हे करत नाही. आणि दूध तर इतकंच तापतं ना चांगलं गौरीच्या हारावर, पण आता नाही एवढं हे करते, पण आपण लावत असतो थोड्याफार गौऱ्या तर पेटवणी पुरत्या तरी. पण आहे ना आपण ज्या लावल्या होत्या ना एक दोन दोन तीन ठिक्याचा अंदाज, म्हणजे पोते ठिक्यापेक्षा पोतं मोठं असतं ते 2-3 तीन पोत्याचा अंदाज असा गौऱ्या आपण लावून ठेवल्या होत्या. पण आहे ना पाऊस आल्यानं अचानक जे गौऱ्या वाळवून अशा ठेवलेल्या होत्या ना त्याचं एकदम शेण झालं उन्हाळ्यातच. त्याच्यामुळं गौरी वाळलेल्या गौऱ्या आपल्या सगळ्या भिजून गेल्या, शेण झालं, त्याच्यामुळं आपल्या गौऱ्या काय व्यवस्थित राहिल्या नाहीत. आणि हे चूल पेटवायला आहे ना जे ठिके असतात ना आपले, तर ठिक्याला हे केलं ना थोडंसं एक एक ठिकाला अशीच काडी लावली आणि ही पेट घेतली ना की ते थोडंसं असं त्याच्यातून आपल्याला जेवढं हे लागतंय ना तेवढंच हे करायचं. आणि एक ठिकाण ते चांगलं 3-4 दिवस आपल्याला पुरतं चूल पेटवण्यासाठी. तर त्या ठिकाणी पण चूल चांगली पेटली जाते. पण लगी लगी जर का पेटवलं ना तर स्वयंपाक करायचा नाही त्या ठिक्याच्या धूर हे हे होईपर्यंत, थोडासा हार हे होईपर्यंत ना प्लास्टिकसारखं असतं, थोडासा वास येतो, पण चूल पेटते. पण हे अगोदर सुरुवातीला पाणीच ठेवलं जातं, त्याच्यामुळं एवढं काय म्हणजे ठिकाणी पेटवलं तरी एवढं काय हे येत नाही. आणि पाणी ठेवून घेतलेलं आहे. आणि आजही ना बरंचसं थोडंसं 2-3 तरी पदार्थ करायचं चाललेलं आहे. आणि बघा इथं करायची आपल्याला तिळाची करंजी. सगळं आवरून झाल्यानंतर आहे ना तीळ भाजायला घेतलेली, तर हे 1.5 किलो तीळ घेतलेली. तर 1.5 किलो तिळासाठी ना 1 किलो साखर, जास्त गोडाचं प्रमाण नाही होतं आहे, तेवढं पुरेसं वाटतं होतं. कुणी बराबर पण घेतं, बरोबर म्हणजे जितकं हे असेल ना तितकंच. आणि हे अनारशाचं पीठ आपण तयार केलेलं आहे. जवळजवळ ह्याला मला अर्धा तास तरी गेले असेल, एवढ्या अर्धा किलो तांदळालाच आहे ना अर्धा तास तरी गेला असेल बारीक करायला. एकदम जी सुजीची चाळणी असते ना त्यांनी चाळून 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 घेतलेलं आहे. आणि बघा हे गुळ आहे ना, गुळ खिसून घेतला एकदम. आणि ह्याच्यात पाण्याचा वापर कसलाही आपल्याला करायचा नाही. सगळं एकत्र केलं, मळून घेतलं आणि असे गोळे बांधून आपल्याला हे एका हवाबंद डब्यामध्ये ना 1-2 दिवस ठेवायचे. 2 दिवसांनी आपण उघडून बघू कसं होतंय ते. असे सगळे हे गोळे हे करून घेतलेले. अर्धा किलो ह्याला आहे ना अर्धा किलो तांदूळ घेतले होते आपण, तर त्याच्यासाठी ना 400 ग्रॅम असा गूळ घेतलेला आहे. गुळाचं प्रमाण बी थोडंसं कमीच घेतलेलं आहे, तितकं जास्त प्रमाणा म्हणजे बरोबर प्रमाणाचे गोड इतकं नाही हे होत आहे, आवडत नाही. तर अर्धा किलोला 400 ग्रॅम गूळ घेतलेला आहे आणि असे गोळे बांधून ठेवलेले आहेत आपण.
आज आहे ना 2 दिवसाचा ऊस तोडलेला आहे, एक जास्त नाही, 4 रास 5-6 दिवसाचा नाही, 2-2 दिवसाचाच आपण तोडून येतो. आणि जवळच आहे अंतर, त्याच्यामुळं 2-2 दिवसाचाच आपण ऊस नेतो. तसं थोडंसं गवत आहे त्याच्यामुळे ह्याच्याबरोबर घालायला कुटीमध्ये परत हत्ती घास आहे आपला थोडासा, 2-3 ती गवळे काही हे 10 मोळ्या ह्याच्या असं मिळून सगळ्याची कुट्टी करतो. तर 2-2 दिवसाचाच ऊस नेतो. काल थोडाच नेला होता आजच्या पुरताच, पण आज जरा जास्त तोडला आहे, तिथून इथपर्यंत असा तोडलेला आहे. तर हे 2 दिवस जातोय आपल्याला, परवा दिवशी परत अजून तोडता येईल. आणि रविवारच्या नंतर आहे ना, रविवारपासून लाईट पण आपल्याला दिवस पाळीची येईल, त्याच्या वेळेस बघू त्यानंतर. आणि गाय धुवायला धुवायचे हे केलं होतं, पण हे सीझन चालू नाही, भिजणं येत ना चालू झालीत ना आता, तर ह्याचं व्होल्टेज आहे ना ह्याला STPला कमी पडायला लागलं, त्याच्यामुळं ते काय हे चालूच झाले नाही. मग धुवायचं कॅन्सल केलं आणि सकाळी सकाळीच मग आता गारटा म्हणून चालणार नाही, सकाळी सकाळी धुवावं लागेल. तर उद्याच्याला बघू धुवायचं कसं काय होतंय ते. आणि आता 5 वाजलेले आहेत. थोडासा पाऊस झाला बारीक, म्हणजे जास्त नाही, असा एक सटकारा झाला थोडासा. इकडं अजून पण आभाळ आहे, पण यायचं हे नाही, असं गारटल्यासारखं झालेलं आहे. तर बघू आता आज काय कुठं जनावर म्हणजे गाई वासरं कुठेही बांधलेले नाहीत. आणि बघा ही बोर, एवढे बोर आले ते आणि सगळे असे गाबोळे झालेले आहेत खायसारखे, पण एक नाही किडकर झालेलं, एकही बोर चांगला नाही. खाली पण पडलेले इथं पाखरांनी ह्यांनी खाल्लेले, पण आहे ना हे किडके होते ते. गेले 2 वर्ष चांगलं राहिलं, पण गेल्या वर्षीपासून आहे ना ह्या बोराला आहे ना कीड लागायला लागली, चांगले राहायला गेले ते. आणि पाखरांनी खायला पण चालू सुरुवात केली. गावरान नाही खायला असे आंबट तुरट थोडेसे इतके छान लागतात, पण ह्याच्यामध्ये कीड लागते, किडके होते बोरं आणि आळ्या निघतात त्याच्यामध्ये, त्याच्यामुळं खायसारखं राहतच नाही.
आणि इथं आहे ना हे घेतलेलं संध्याकाळच्या वेळेस आहे ना इथं घेतलेलं हे आपण बालुशाही करण्यासाठी. तर हे 1 किलो मैद्याची बालुशाही आपण करायला लागलेलो इथं. तर 1 किलो मैद्यासाठी ना एक 250 ग्राम असं हे एक वाटी भरून अंदाज पंच घेतले, मोजून असं नाही घेतलेलं. एक ह्या वाटीनेच आहे ना एक वाटी भरून तूप फक्त पातळ करून घेतलेलं आहे, त्याला मोहन नाही घालायचं आपल्याला. जे आता थंडीच्या दिवसात ना तूप तर आळूनच बसतं, खूप आळून बसतं, तर ते फक्त आपण वितळून पातळ करून घेतलेलं आहे आणि ते तूप घातलेलं आहे. आणि त्याच वाटीने अर्धी वाटीच दही, थोडंसं आंबट होतं त्याच्यामुळं पाणी टाकून ताक केल्यासारखं केलं, जास्त आंबट नाही घालायचं आपल्याला. आणि हे पाणी ना पाण्यामध्ये थोडं एक चिमूटभरच असं आहे ना, जे खाण्याच्यासाठी आपण कलर जे वापरतो ना तर ते कलर आपण टाकलेला आहे, कारण पांढरी आपली बालुशाही ना पांढरी होणार नाही, तर एक चिमूटभरच असं इतकंच टाकलेलं आहे आपल्याला पाण्यामध्ये. जे थोडंसंच पाणी लागलं, एक कपभरच पाणी आपल्याला हे हे मळण्यासाठी लागलेलं आहे. बालुशाहीचं मळण्यासाठी आपल्याला कपाला पण हे थोडंसं कमीच हे केलं आहे त्याच्यामध्ये हे करून. हे बघा अशा आणि हे तळल्यानंतर आहे ना हे आपल्याला असं केशरी नाही दिसणार. आणि हे जे पाक करायला ठेवलेलं आहे आणि ह्याच्यासाठी ना 1 किलो मैद्यासाठी 1 किलोचाच पाक गेलेला आहे, कारण कसं थोडंसं ह्यातला पाक आहे ना शिल्लक राहतो, त्याच्यामुळं 1 किलो मैद्यासाठी 1 किलो साखर घेतलेली. आणि थोडंसं एक वाटी 2 वाट्यानं पाक आपला शिल्लकच राहतो, त्याच्यामुळं बरोबर घेतलेलं आहे इथं प्रमाण. आणि बघा हे तळून घेतल्यानंतर आहे ना पाक आपल्याला पाक इकडं चालूच आहे, पाक होतोय. आणि इकडं बालुशाही पण करायचे चालू. एक 20 मिनटासाठी ठेवलं होतं मुरण्यासाठी, 20 मिनटानंतर करायला घेतलं. आणि हे पाक आपला बनवून तयार आहे. आपल्याला फक्त असं जास्त गोळी नाही होऊन द्यायची, फक्त एक तारी पाक आपल्याला बनवायचा आहे. हे बघा तुम्हाला दिसत हे अशा पद्धतीचा पाक हवा आहे आपल्याला.
एक तारीच पाक फक्त आपल्याला करून घ्यायचा आहे. आणि पाक झाला पाकही गरम आणि आपली जी तळलेली बालुशाही ना तिकडून तळून अशी काढली कढईतून की लगेचच लगोलग लगेचच आपल्याला ह्याच्या पाकामध्ये ही बालुशाही टाकून घ्यायची. माझी खूप छान अशी मुरल्या जाते गरम गरम जर का टाकले ना. आणि दुसरी बॅच तळी होईपर्यंत आहे ना तोपर्यंतच आपल्याला ही पाकात ठेवायची आणि ते काढून घ्यायची. हे बघा, हे छानपैकी मुरलेलं आहे आणि हे काढून घ्यायची आपल्याला. आणि दुसरी जी तळलेली आहे ना ते आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायची. आणि तळायला कसलीही गडबड करायची नाही. तर आपण बालुशाही टाकताना तेल गॅस वाढवायचा आणि टाकल्यानंतर पलटी करून घेतलं की एकदम बारीक गॅसवर आपल्याला तळायची. बराच वेळ लागतो, म्हणजे एक हे तळण्यासाठी आणि एवढं तळण्यासाठी ना चांगले 15 मिनटं तरी जातात. बारीक म्हणजे जाड असतं तर त्याच्यामुळे ना बराच वेळ जातो ना. अशा पद्धतीची आपली बालुशाही बनवून तयार आहे. ह्याच्यावर थोडंसं खोबरं खिसून टाकले, तुम्ही ड्रायफ्रूट बी टाकू शकता तुमच्या आवडीप्रमाणे थोडे थोडे. तर बघा, अशा पद्धतीची बालुशाही आपल्याला छानपैकी झालेली, एकदम आतपर्यंत ह्याचा पाक मुरलेला आहे आणि शिल्लक पण राहिला आहे. अशा पद्धतीचे बघा, आतपर्यंत सगळा पाक आपल्याला ह्या शोषून घेतलेला ह्या बालुशाहीने. आणि सकाळपर्यंत तर ना एकदम कोरडी ठणठणीत अशी एकदम छानपैकी.